ज्येष्ठ पत्रकार श्री मिलिंद खारपाटील जनशिक्षण सेवा सन्मान 2024 या पुरस्काराने सन्मानित. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan Raigad Maharashtra यांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार सामाजिक कार्यकर्ते श्री मिलिंद खारपाटील यांना निर्भीड पत्रकारितेबद्दल शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी सहाण अलिबाग येथे डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या हस्ते सन्मानपत्र, मेडल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. भारत सरकारच्या जनशिक्षण संस्थांची स्थापना भारताचे दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी इसवी सन 2004 मध्ये केली होती. सदर कार्यक्रमात संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ रत्नप्रभा बेल्हेकर, प्रमुख पाहुणे डॉक्टर जयंत काठेजी, सहाय्यक professor Maharashtra state skill university, Shri R. K. Lawande Bhushanji, managing director E4 development and coaching limited, Shri Rajnaikji consultant, सौ कश्मीरा भट सामाजिक कार्यकर्त्या, सौ वर्षा भट उद्योजिका, बोर्ड मेंबर श्री नरेंद्र जाधव, श्री चंद्रशेखर पाटील DRDA संचालक डॉक्टर विजय कोकणे या व्यवस्थापक मंडळाबरोबरच अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, सौ कल्पना म्हात्रे, रश्मी पाटील व राजेश्री पाटील सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कार्यक्रम राबवित असताना उपस्थित होते. यावेळी डॉक्टर मेधा सोमय्या म्हणाल्या की मिलिंद खारपाटील यांची पत्रकारिता आणि सामाजिक कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे आणि त्यांना सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. मिलिंद खारपाटील हे महामुंबई चॅनेलचे संपादक आहेत. गेली 35 वर्ष अनेक वृत्तपत्रे आणि चॅनेल्स यांच्या माध्यमातून प्रखरपणे आवाज उठवला आहे. सर्वोदय सामाजिक सेवा समिती सचिव, छत्रपती उदयनराजे भोसले सामाजिक विकास संस्था पर्यटन विभाग प्रमुख आहेत. पत्रकार उत्कर्ष समिती रायगडचे ते उपाध्यक्ष आहेत. द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन ते सक्रिय सदस्य आहेत. वृक्षारोपण, रक्तदान यामध्ये त्यांनी लक्षणीय काम केले आहे. रायगड, रत्नागिरी, मुंबई या जिल्ह्यातील अनेक वाचनालयात त्यांनी आतापर्यंत 5 लाख रुपये किमतीची पुस्तकं भेट दिली आहेत. आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानचे ते पनवेल विभाग प्रमुख आहेत. याचबरोबर त्यांनी अनेक किल्ले पाहिले असून त्यांना प्रतापगड मशाल महोत्सव उत्सव समितीकडून यापूर्वी सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या पत्रकारिता, सामाजिक आणि शैक्षणिक कार्याची दखल घेऊन भारत सरकारच्या कौशल्य मंत्रालय, Jan Shikshan Sansthan Raigad Maharashtra यांनी उचित दखल घेऊन त्यांना जनशिक्षण सेवा सन्मान 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे रायगड जिल्ह्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. महामुंबई चॅनलसह सीताराम कळंबे, अलिबाग.
पत्रकार देखील आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. त्याचबरोबर जनशिक्षण संस्थांचे प्रशिक्षक श्री गणेश गोपी सर यांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. सन्मानाचं नाव आहे.
तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. मी आता भाषण करत नाही आहे, तुम्ही इथे आलात, अतिथीगणही इथे आलेले आहेत, आपल्याला खूप मोठी वाटचाल करायची आहे, त्याच्यासाठी.
म्हणजे सगळ्या एंटरप्रिनर्स नसतात.
बरोबर ना? त्याच्यासाठी वेगळी कौशल्य लागतात. ती का?
आलं लक्षात? तर अशी फार मोठ्या डिग्निटरी आपल्याकडे आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आणखी एक वैशिष्ट्य असं झाले की आपलं जनशिक्षण सेवा पुरस्कार म्हणून आपण यावेळेला दोन माननीय व्यक्तींना देणार आहोत की ज्यांनी खूप मोठा योगदान आपल्या जनशिक्षणचं नाव पुढे आणण्यामध्ये केलेलं आहे. त्याच वेळेला बरेचसे